शिवत्रोळी सरकार आपल्या महाराष्ट्रामध्ये बेकायदेशीरित्या घटनाबाह्य पद्धतीने बसलेला आहे त्यांना आपण सांगितलं पाहिजे गेट आऊट ऑफ इंडिया त्यांना वर्षांपूर्वी गेट आऊट महाराष्ट्रातल्या जनतेने केलं आहे त्यांना गेट आऊट आणि त्यांची जागा त्यांना महाराष्ट्रातील जनतेने दाखवलेली आहे आज आपल्या मनातला संताप व्यक्त करण्यासाठी आपण हे जे काही ठिकाण निवडलेले आहे छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि गेटवे ऑफ इंडिया म्हणजे आपल्या देशाचा प्रवेशद्वार आज याच इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने हे जे शिवद्रोही सरकार आपल्या महाराष्ट्रामध्ये बेकायदेशीरित्या बाह्य पद्धतीने बसलेला आहे त्यांना आपण सांगितलं पाहिजे की गेट आऊट ऑफ इंडिया गेट आऊट गेट आऊट ऑफ इंडिया आणि म्हणूनच आम्ही इथे जमलेलो आहोत चार दिवसापूर्वी किंवा परवाच देशाचे पंतप्रधान आले आणि माफी मागितली अरे माफी नसती मागितली तर तुम्हाला राज्याने शिल्लक ठेवलं असतं थे काय महाराष्ट्राने पण माफी मागताना सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरती जी एक मगरुरी होती ती मगरुरी तुम्हाला पसंत आहे का हे माफी मागताना नतमस्तक हे नुसतं शब्दच नाही पण मगरुरीने माफी आम्हाला मान्य नाही आणि त्याच वेळेला जे काही त्यांच्या व्यासपीठावरती बसले होते त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री एक में... एक शाणा दोन दीड शाणे किती शाणे मला कल्पना नाही एक फुल दोन हाफ त्यातले एक हाफ तर हसत होता तुम्ही महाराजांची एवढी थट्टा करता आणि तुम्हाला काय वाटत पहिलं म्हणजे मोदींनी माफी कशासाठी मागितली महाराजांचा पुतळा पडला म्हणून मागितली का त्या पुतळ्यामध्ये पुतळा बसवताना भ्रष्टाचार झाला म्हणून मागितली भ्रष्टाचारांवरती पांढरुण घालण्यासाठी म्हणून मागितली त्यांना दोन वर्षापूर्वी गेट आऊट महाराष्ट्रातल्या जनतेने केलं आहे त्यांना गेट आऊट आणि त्यांची जागा त्यांना महाराष्ट्रातील जनतेने दाखवलेली आहे त्यामुळे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि काम अफजलखानी आणि औरंगजेबी करायचं हे त्यांनी जे केलं आतापर्यंत शिवाजी महाराजांचं नाव घेऊन निवडणुका लढवायच्या आणि निवडून आल्यानंतर औरंगी कारभार करायचा अफजलखानी कारभार करायचा आज मला सांगा की महाविकास आघाडी सरकार मध्ये लेकी बाळी सुना सुरक्षित होत्या का मी आपल्याला एवढंच सांगतो या विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे त्यांना पराभव दिसू लागलेला आहे त्यांना वाटत होतं लोकसभेमध्ये ज्या प्रकारे खोट नरेटिव्ह पसरवून संविधान बदलणार आरक्षण जाणार हे होणार ते होणार लोकांमध्ये भीती दहशत निर्माण करून मतं मिळवली परंतु माणूस एकदा फसतो पुन्हा पुन्हा फसत नाही आणि म्हणून आता वातावरण पूर्ण बदललं मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना सुपरहिट झाली आहे गावागावात शहरात शहरात खेड्या पाड्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना पोहोचली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनाची धास्ती त्यांनी घेतली आहे भीती घेतलेली आहे आणि म्हणून ही योजना बंद व्हावी म्हणून त्यांचा काट प्रयत्न चालू आहे त्यांचा काट प्रयत्न चालू आहे